प्रभाग क्रमांक सोळा येथे संत तुकडोजी वॉर्डातील नागरिकांना पावसाळ्यात द्यावं लागत आहे अनेक समस्यांना तोंड. प्रदेश सरचिटणीस अतुल वांदिले यांच्याकडे केली नागरिकांनी विविध समस्येबाबत तक्रार. मुख्याधिकारी हर्षल गायकवाड व प्रदेश सरचिटणीस अतुल वांदिले यांनी केली त्या रस्त्याची व नाल्याची पाहणी. हिंगणघाट शहरातील संत तुकडोजी वॉर्ड प्रभाग क्रमांक सोळा मधील अनेक नागरिक रस्त्याच्या व नाल्याच्या समस्येबाबत प्रदेश सरचिटणीस अतुल वांदिले यांच्याकडे आले. त्या अनुषंगाने तेवीस जुलै रोजी मुख्याधिकारी हर्षल गायकवाड व व प्रदेश सरचिटणीस अतुल वांदिले यांनी रस्त्याची व नाल्याची पाहणी केली. प्रभाग क्रमांक सोळामधील तुकडोजी वॉर्डातील नागरिकांना पावसाळ्यात विविध समस्यांना सामोरं जावं लागत आहे. नागरिकांना जाण्या येण्याच्या मुख्य रस्त्यावर मोठे खड्डे पडले आहेत. नागरिकांची दोन चाकी गाडी सोडाच तर पाऊस आला की माणसांना रस्त्यावर चालणे सुद्धा कठीण होते. रस्त्यालगत नाली नसल्याने थोडासा जरी पाऊस आला की लोकांच्या घरात पाणी शिरते. अशा अनेक समस्यांना घेऊन प्रभाग क्रमांक सोळामधील नागरिक अतुल वांदिले यांच्याकडे आले असता याप्रसंगी प्रदेश सरचिटणीस अतुल वांदिले यांनी तात्काळ मुख्याधिकारी हर्षल गायकवाड यांना घटनास्थळी येऊन रस्ता व नालीची समस्येची पाहणी करण्यास येण्याचे कळवले. रस्त्याची व नालीची मुख्याधिकारी हर्षल गायकवाड, प्रदेश सरचिटणीस अतुल वांदिले यांनी पाहणी केली व तात्काळ रस्त्यावर मुरूम टाकून देण्याचे मुख्याधिकारी यांनी संबंधित अधिकाऱ्यांना सांगितले. यावेळी राष्ट्रवादीचे प्रदेश सरचिटणीस अतुल वांदिले यांच्यासह जिल्हा सरचिटणीस दशरथ ठाकरे, जिल्हा उपाध्यक्ष राजेश धोटे, अमोल बोरकर, अनिल लांबट, नितीन भुते, संजय गांभुळे, अमोल भिसेकर, मंजू गाले, अनुसया इंगळे, छाया चिले, माया बेताल यांच्यासह वॉर्डातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. इक्बाल पहलवान, SAHASIK NEWS twenty four, Hinganghat.